माहिती अधिकार म्हटलं की याचा अनेक जण गैरवापरच करतात असं बोललं जातं. मात्र हाच माहिती अधिकार जर गुप्त गोष्टी उघड करत असेल तर पाहूया याबाबतची ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय Vishay zakas. माहिती अधिकार कायद्याचा वापर अनेक जण करताना दिसून येतात, मात्र सगळेच त्याचा वापर चुकीच्या पद्धतीने करतात असं नाही. काही जण योग्य कामासाठी देखील त्याचा उपयोग करतात. असाच एक प्रकार korochi तालुका हातकणंगले येथे घडला आहे. korochi येथील एका महिलेने माहिती अधिकार कायद्याअंतर्गत गावातील ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे हालचाल नोंदवहीच्या साक्षांकित प्रतीची मागणी केली होती. मात्र महसूल अधिकारी जाधव यांनी अपमानास्पद वागणूक दिली, तसेच अभिलेख उपलब्ध करून दिले नाही. त्यामुळे सदर महिलेने याबाबत Ichlkaranji प्रांताधिकारी यांच्याकडे तक्रार करत जाधव यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी केली. परंतु हालचाल नोंदवही म्हणजे काय याबाबत आम्ही माहिती घेतली असता हालचाल नोंदवही म्हणजे ज्या शासकीय कार्यालयातील शासकीय कर्मचारी काही कामानिमित्त बाहेर जात असल्यास त्याने त्या गोष्टीची नोंद हालचाल नोंदवहीमध्ये करणे बंधनकारक असते. याबाबतचे शासन निर्णय आहे. अगदी एखादा कर्मचारी चहा पिण्यासाठी बाहेर जात असेल तरीही त्याने दिवसातून एकदाच फक्त 15 मिनिटांसाठी त्याला बाहेर जाता येऊ शकते, असा शासन आदेश आहे. मात्र याबाबतची माहिती सर्वसामान्य जनतेला नसल्याने कुणीही या वही संदर्भात कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना कधीच विचारणा करत नाही. हालचाल नोंदवहीत नोंद न करता एखादा कर्मचारी बाहेर गेल्यास त्याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार वरिष्ठ अधिकाऱ्यांना आहेत. मात्र आम्ही जेव्हा शासकीय कार्यालयात प्रवेश करतो तेव्हा साहेब बाहेर गेले असल्याचे इतर सहकर्मचाऱ्यांकडून अगदी सहजपणे ऐकतो. मात्र याबाबतची नोंद संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांनी नोंदवहीमध्ये केली आहे का याबाबत कधीही चौकशी करत नाही. अशा गोष्टींची माहिती सर्वसामान्य नागरिकांनी ठेवणे आणि एखादा अधिकारी किंवा कर्मचारी बाहेर गेला असल्यास त्याची नोंद नसल्यास संबंधित अधिकाऱ्यांच्या लक्षात अशा गोष्टी आणून दिल्यास वेळेवर नागरिकांची कामे होण्यास मदत होईल. त्यामुळे या बाबीसाठी नागरिकांनी जागृत राहणे गरजेचे आहे. तसेच गरज भासल्यास माहिती अधिकाराचा वापर करणेही गरजेचे आहे. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.